आता प्रभाग रचना करताना काही नियमावली, नियम हे निवडणूक आयोगानं ठरवून दिलेले आहेत. त्या निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणेच आपल्याला जावं लागतं. त्यामुळे त्याच्यात काय फारसा बदल कोणीच करू शकत नाही. आणि निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये प्रभाग रचनेमध्ये काय फेरफार करून निवडणुका जिंकाव्यात अशी शिवसेनेची कधीच परिस्थिती नाही. ShivSena आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रभावीपणे या ठिकाणी काम करते आहे आणि आम्हाला लोकांचा विश्वास आमच्यावरती आहे. आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती लोकांचा विश्वास आहे. त्यामुळे नक्कीच आम्ही या विश्वासाच्या जोरावर आणि आमचा प्रयत्न राहील महायुती म्हणून निवडणुका लढवायचा. आम्ही कुठे असं कधी विचार केलेला नाही की आम्ही स्वतंत्र लढू. आम्ही आजही भूमिकेत आहोत की महायुतीच असली पाहिजे, पण शेवटी वरिष्ठ नेते जे आहेत महायुतीतले प्रमुख नेते महाराष्ट्रातले, ते तीन प्रमुख नेते वरिष्ठ माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा, हे तिघं बसून जे ठरवतील त्याची अंमलबजावणी आम्ही कार्यकर्ते म्हणून करू.